श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, नमो बुद्धाय, जय भीम. मी कुमार सोनकांबळे Buddhavani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामधून आजचा विषय आम्ही बुद्ध धम्माचे पंचस्कंध म्हणजे काय. गेल्या एका विषयामध्ये आपण चर्चा करीत करीत बौद्ध धम्माच्या पंचस्कंधाचा उल्लेख आला होता आणि आज त्याच श्रोत्यांच्या आग्रहास्तव विषय आपण बुद्ध धम्माचे पंचस्कंध म्हणजे काय या विषयावर चर्चा करीत आहोत. चला तर मित्रांनो, पंचस्कंध हा बुद्ध धम्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सिद्धांत आहे. पंचस्कंध म्हणजे पाच समूह किंवा पाच घटक, ज्यावर प्रत्येक सजीवांचे, विशेषतः मानवांचे व्यक्तिमत्व किंवा अस्तित्व आधारलेले आहे. बुद्धाने सांगितले की स्व किंवा आत्मा ही एक स्थायी गोष्ट नसून हे पाच घटक एकत्र येऊन स्वची अनुभूती निर्माण करतात. हे पाच घटक म्हणजे पहिले आहे रूप, शरीर किंवा भौतिक घटक. दुसरे घटक आहे वेदन अर्थात वेदना, सुख दुःख किंवा तटस्थ अशी जाणवणारी भावना. तिसरे आहे संज्ञा अर्थात संसार किंवा संवेदना, गोष्टीची ओळख किंवा नाव, रूप, रंग आणि इत्यादी. चौथे आहे संस्कार. संस्कार म्हणजे प्रवृत्ती किंवा वृत्ती, इच्छाशक्ती, विचार, मनोवृत्ती, सवयी. आणि पाचवे आहे विज्ञान. विज्ञान अर्थात चेतना किंवा जाणीव म्हणजेच जाणीवेचा प्रवाह. या संकल्पनेचा अर्थ बौद्ध धर्मानुसार स्व किंवा आत्मा म्हणून जे काही आपण समजतो ते खरं तर या पंचस्कंदनेचे एकत्रित मिश्रण आहे. या पाचही स्कंदाचा सतत बदल होत असतो, म्हणूनच स्व किंवा आत्मा ही कल्पना स्थायी नाही असा बौद्ध धर्माचा दृष्टिकोन आहे. हे समजल्याने अनात्मा अर्थात स्वरूपाचा अभाव आणि अनित्य सर्व काही बदलते ही बुद्धाची शिकवण स्पष्ट होते. मित्रांनो, बौद्ध धर्मातील पंचस्कंध म्हणजे रूप, शरीर, वेदना, संवेदना, संज्ञा अर्थात ओळख, संस्कार अर्थात मानसिक प्रवृत्ती आणि विज्ञान चेतना हे पाच घटक ज्यांच्या एकत्रित अवस्थेमुळेच आपले स्व तयार होते. या सर्व घटकांचा सतत बदल होतो आणि स्वही एक स्थायी गोष्ट नाही, हे बुद्ध धम्माचे महत्त्वाचे तत्व आहे. मित्रांनो, तथागत भगवान बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे बौद्ध धम्मात पंचस्कंदाची महत्व महत्त्वपूर्ण भूमिका काय आहे? ज्याप्रमाणे आपण पंचस्कंध म्हणजे रूप अर्थात स्वत्वाची, आत्माची नकारात्मकता, बुद्ध धम्मानुसार स्व किंवा आत्मा ही संकल्पना स्थायी नाही, तर प्रत्येक व्यक्ती या पाच स्कंदाच्या एकत्रित व सतत बदलणाऱ्या अवस्थेमुळेच बनते. त्यामुळे अनात्मा अर्थात स्वरूपाचा अभाव आहे तत्व ठरवले जाते. आणि दुसरे आहे अनित्येची जाणीव. हे सर्व स्कंद सतत बदलतात, त्यामुळे जगातील सर्व गोष्टी क्षणिक व बदलत्या आहेत हे शिकवतात. यामुळे अनित्य हे बौद्ध तत्व स्पष्ट होते. तिसरे आहे दुःखाची समज. पंचस्कंधामध्ये आसक्ती निर्माण झाल्यास दुःख निर्माण होते, म्हणूनच या स्कंदाच्या योग्य प्रकारे प्रकारे अभ्यास व त्यांच्याशी असलेल्या आसक्तीचा त्याग केल्यास दुःखातून मुक्ती मिळू शकते. आणि चौथे आहे कर्म व पुनर्जन्म. बुद्धांनी आत्माचा आविष्कार केला असला तरी कर्म आणि पुनर्जन्म या संकल्पना स्कंदाच्या सातत्याने बदलणाऱ्या प्रक्रियेतून समजल्या जाते आहे. म्हणजे कर्माचे फळ आणि पुनर्जन्म हे स्कंदाच्या सतत वाहणाऱ्या प्रवाहामुळेच शक्य होते. आणि शेवटचे आहे अष्टांगिक मार्ग आणि साधना. पंचस्कंदाचे स्वरूप समजून घेतल्याने अष्टांगिक मार्गावरच चालताना मन, भावना, विचार आणि कृती यांचे निरीक्षण व नियंत्रण करणे सोपे होते. यामुळे चित्तशुद्धी, प्रज्ञा आणि समाधी साधना हे होत असते. पंचस्कंद हे बौद्ध धर्मातील स्व किंवा आत्मा या संकल्पनेच्या नकारात्मकामुळेच अनित्यचे, दुःखाच्या मुळाचे आणि मोक्षाच्या मार्गाचे गाभ्याचे तत्व आहेत. या सर्वाचा अभाव व अनुभव बौद्ध साधने किंवा बौद्ध धर्मामध्ये साधनेने केले जाते. मित्रांनो, हा विषय होता आजचा बौद्ध धम्माचे पंचस्कंध म्हणजे काय. मित्रांनो, माझ्या आत्मबोधात पंचस्कंधाची भूमिका म्हणजे स्व या संकल्पनेच्या खोल विश्लेषणासाठी आणि त्यांच्या क्षणिक निर्गुण अनात्म स्वरूपाच्या जाणीवेसाठी पंचस्कंध हे साधन आहेत. पंचस्कंधाचे निरीक्षण आणि त्यांची अनित्यता, असारता समजून घेण्या घेतल्यावर खरा आत्मबोध साधता येतो आणि मनशांती, तटस्थता, मुक्ती यांचा अनुभव घेता येतो. हा होता बौद्ध धम्माचा पंचस्कंध. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद.